केंद्रीय मानवाधिकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मिलिंद दहिवले यांचा महाराष्ट्र दौरा नुकताच दिनांक सव्वीस व सत्तावीस जून रोजी संपन्न झाला. या अंतर्गत जळगाव जिल्ह्यात मुक्ताईनगर तालुक्यातील कुराकाकोडा, बोदवड व त्यानंतर भुसावळ येथे माध्यमिक शिक्षक पतपेढीत हा कार्यक्रम संपन्न झाला. व्यासपीठावर राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मिलिंद दहिवले, राष्ट्रीय संघटन सचिव डॉक्टर शिवचरण उज्जैनकर सर, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर संजू भटकर सर, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख राजेश पोद्दार, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष राजेश सैनी, जळगाव जिल्हा सचिव राजकुमार कांकरिया सर, जळगाव जिल्हा महासचिव हकीम चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला डॉक्टर मिलिंद दहिवले यांनी माल्यार्पण केले.
राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा.
अनेक ठिकाणी शाखा आहेत, तेथील कार्यकर्त्यांशी चर्चा आणि बैठका घेणे हा या दौऱ्याचा त्यांचा उद्देश आहे आणि मानवाधिकार संघटनेचे कार्य वाढवणे या अंतर्गत ते आपल्या भुसावळ येथे त्यांनी आज आपल्याला इथे वेळ दिलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे स्वागत करतो आणि आभार मानतो की त्यांनी आम्हाला भुसावळला इथे वेळ दिला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय डॉक्टर संजू भटकर सर करतील अशी मी त्यांना विनंती.
प्रथमतः आज त्यांची जयंती, राजश्री छत्रपती शाहू महाराज, आरक्षण देणारा या देशातला पहिला राजा.
यानंतर उत्तर महाराष्ट्र कार्यकारिणी व भुसावळ कार्यकारिणीतर्फे मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी केंद्रीय मानवाधिकार संघटनेच्या जळगाव जिल्हा शाखेतर्फे महिला दिनानिमित्त घोषित केलेल्या रणरागिणी पुरस्कारांतर्गत भुसावळ येथील सुवर्णलता अडकमोल यांना शैक्षणिक क्षेत्रातील उत्कृष्ट कार्यासाठी प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन राष्ट्रीय अध्यक्षांनी त्यांचा गौरव केला.
यानंतर उल्लेखनीय कार्याबद्दल उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख राजेश पोतदार यांचा डॉक्टर मिलिंद दहिवले यांनी समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव केला. तसेच वाढदिवसाबद्दल शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार केला.
सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आदरणीय राजेशजी पोतदार साहेब यांचा समाजभूषण पुरस्काराने गौरव करण्यात येत आहे. मनपूर्वक अभिनंदन राजेशजी पोतदार साहेब.
सरांना विनंती करतो की हा ही पर्वणी आहे आणि हॅपी बर्थडे टू you. आणि मित्र हो.
उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल डॉक्टर मिलिंद दहिवले यांच्या हस्ते राजेश सैनी यांना नियुक्तीपत्र देण्यात आले व उत्कृष्ट कार्यासाठी त्यांचा गौरव केला. यानंतर भुसावळ व रावेर कार्यकारिणीतील पदाधिकारी यांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. यानंतर राष्ट्रीय संघटन सचिव डॉक्टर शिवचरण उज्जैनकर सर यांनी संघटनेच्या कार्याची माहिती दिली. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर मिलिंद दहिवले यांनी जास्तीत जास्त लोकांना संघटनेशी जोडावे असे आवाहन पदाधिकाऱ्यांना केले.
त्यासाठी संघटनेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी ज्यांना ज्यांना सबस्क्राईब करायला लावले होते.
त्याचप्रमाणे संघटना ही समाजासाठी आहे असे सांगून लवकरच जळगाव जिल्ह्यासाठी संघटना व शासनाच्या माध्यमातून रुग्णवाहिका उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख राजेश पोतदार व जळगाव जिल्हा सचिव प्राध्यापक राजकुमार कांकरिया सर यांनी केले. आभार उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर संजू भटकर सर यांनी मानले. अत्यंत उत्साहात भुसावळ येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. युगदूत लाईव्ह करता शिवम पोद्दार, भुसावळ.